प्रिन्स शिक्षण संस्थेतर्फे ज्युडो कराटे प्रशिक्षण पेठ तालुका वाळवा येथे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये महिला व बालविकास विभाग वाळवा पंचायत समितीच्या व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षणाअंतर्गत प्रिन्स शिक्षण संस्था येवलेवाडी व वाळवा पंचायत समिती यांच्या संयुक्तपणे जुडो कराटे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणासाठी जुडो कराटे प्रशिक्षण देण्यात आले महाविद्यालयातील मुलींना छेडणे त्यांना त्यांचा विनयभंग करणे तसेच प्रकार असे प्रकार वाढत आहेत त्यामुळे मुलींच्या कंटाळून अनेक मुली, मुली शिक्षण थांबवत आहेत हो था त्यामुळे छेडछाड विनयभंग करणाऱ्या रोड धडा शिकवण्यासाठी मुलींना स्वर संरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात आले ने इंग्लिश स्कूल पेठ मधील युवतींना जुडो कराटे प्रशिक्षण देण्यात आले त्यामुळे त्यांना स्वरक्षणा तेम संरक्षणासाठी कोणत्या हत्याजवळ बाळगण्याची आवश्यकता नाही पर्स सॅक रुमाल पेन आदी साहित्याच्या माध्यमातून देखील स्वतःचे संरक्षण कसे करावे याचे प्रशिक्षण देण्यात आले यावेळी सतीश नवले प्रिन्स शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विवेक जगता प्रशिक्षण संतोष लोंडे विजय कांबळे मुख्याध्यापक एस बी माने पर्यवेक्षिका व्ही एस पाटील कार्याध्यक्ष एन डी पाटील उपकार्याध्यक्ष एस आर बनसोडे ज्येष्ठ शिक्षक जे आर कदमिल पाटील एस व्ही भोपळे अरविंद कोळे आदी उपस्थित होते